आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. प्रासोल केमिकल्सच्या उपक्रमानं महिला भारावल्या. हळदी कुंकवाचं निमित्त महिलांची झाली आरोग्य तपासणी. खालापूर तालुक्यातील होनाड ग्रामपंचायत हद्दीतील प्रासोल केमिकल्स लिमिटेड कंपनीच्या वतीनं तीन ग्रामपंचायतींच्या हद्दीतील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व या निमित्तानं आरोग्य चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो महिलांनी आरोग्य तपासणी करून हळदी कुंकू महोत्सवाचा लाभ घेतला. कंपनीच्या सामाजिक दायित्व उपक्रमाच्या अंतर्गत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शनिवार पंचवीस जानेवारी रोजी होनाड माध्यमिक शाळेच्या मैदानावर हा भव्य स्वरूपाचा उपक्रम राबवण्यात आला होता. खालापूर तालुक्यातील साजगाव आडोशी विभागातील होनाड ग्रामपंचायत हद्दीतील प्रासोल केमिकल्स लिमिटेड ही कंपनी अनेक वर्ष कार्यरत आहे. कंपनी सामाजिक बांधिलकी जपत नेहमीच समाजोपयोगी कार्य करत असते. तरुणांना रोजगार तर शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना सहकार्य तसेच परिसरात सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात या कंपनीच्या मोलाचं सहकार्य लाभते. यावर्षीही साजगाव, होनाड आणि अतकरगाव ग्रामपंचायतीच्या महिलांसाठी सामूहिक हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या निमित्तानं सर्व महिलांच्या आरोग्याची काळजी घेत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शेकडो महिला सहभागी होऊन आरोग्य तपासणी करून घेत हळदी कुंकवाचा मान घेतला. यावेळी कंपनीच्या एच आर व प्रशासकीय विभागाच्या मुख्य व्यवस्थापक शोभा शेट्टे, वरिष्ठ व्यवस्थापक संदीप खोपकर, व्यवस्थापक योगेश पाटील, दर्शन पिंगळे यांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी महिला अधिकारी स्मिता गोखले, सुप्रिया पाटील, आरोही बर्डे, रुपाली विचारे, श्रद्धा देशमुख, संगीता मारोथिया, काजल पाटील यांच्या हस्ते उपस्थित महिलांना हळदी कुंकू वाण आणि भेटवस्तू देण्यात आली. या उपक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, साजगाव ग्रामपंचायत सरपंच विनोद खवळे, ग्रामपंचायतच्या महिला सदस्य, संवाद मराठीचे संपादक बापू पोटे सह प्रतिष्ठित महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कंपनीचे उपाध्यक्ष विलास पाटील, व्यवस्थापक सचिन प्रभू, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैशाली कुरणे यांसह कंपनीचा महिला स्टाफ मोठ्या संख्येनं या शिबिरात सहभागी झाल्या होत्या.
एवढं सर्व करत असताना अडचणी मात्र भरपूर असतात. शेवटी घर चालवतो, घरामध्ये सर्व अडचणी असतात, तशाच कंप या कंपनी चालवताना असतात, या मला माहिती आहे. परंतु हळदी कुंकूसाठी असं पवित्र जी हळद आणि कुंकू पूजेसाठी आपण देवाजवळ वाहतो, तो तुम्ही मान आमच्या महिलांना दिला, त्याबद्दल आपलं विशेष आभार. खरोखर चांगल्या कार्याला चांगलंच मनाचा असतो आणि म्हणून आम्ही तुमचं नेहमी कौतुक करतो.
काम आणि काय आपण देणार आहात ह्याच्यापेक्षा तुम्ही हा प्रोग्राम ठेवला तर आमच्या महिलांना एकत्र केलं याचं विशेष महत्व आम्हाला आहे. आणि त्यांचा मान महिलांना शेवटी आज ह्या युगामध्ये महिलांसाठी कोणी जास्त विशेष काय असं करत नाही. आणि हा एकत्र येण्याचा मार्ग म्हणजे आपण हा एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी आपण निर्माण केला. मॅडम, खरोखर आपल्या या कार्याला आम्ही विशेष सलाम करतो आणि सर्वांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो.